नमस्कार, S prime news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात माढ्याचा तिढा. माढ्याचा तिढा का निर्माण झाला, त्याला जबाबदार कोण, हेच आज आपण जाणून घेणार आहोत. भाजपसाठी माढ्याचा तिढा हा वाढतच चाललाय. मोहिते पाटील हाती तुतारी घेणार. भाजपच्या दिग्गज नेत्यांनी त्यांना समजावण्याचा खूप प्रयत्न केला, पण मोहिते पाटील ऐकण्याच्या मनस्थितीत नाही. या दिसणाऱ्या चालू घडामोडी आहेत, मात्र यामागे खूप काही दडलंय. तुम्ही म्हणाल, असं काय दडलंय की त्या पाठीमागं कोणती घटना आहे? की मागच्या निवडणुकीत मोहिते पाटलांचं भाजप सोबत सख्य झालं आणि यंदाच्या निवडणुकीत ते तुटू लागलंय, तर याला कारण आहे दस्तूर खुद्द खासदार निंबाळकरच. तुम्ही म्हणाल, हे कसं शक्य आहे? खासदार निंबाळकरांना तर मोहिते पाटलांनीच निवडून आणण्यासाठी जीवाचं रान केलं होतं. खासदार निंबाळकरांचा इतिहासच हा दगाबाजीतून निर्माण झाल्याचं बोललं जातंय, कारण मागील निवडणुकीदरम्यान काँग्रेसने त्यांना जिल्हाध्यक्ष पद दिलं होतं आणि 15 दिवसातच त्यांनी काँग्रेसला सोडचिठ्ठी देत भाजपमध्ये प्रवेश केला होता. त्यामुळे निवडून आणणाऱ्या मोहिते पाटलांना देखील त्यांनी गरज भागली आणि वाटला लागली सारखी वागणूक दिली. त्यामुळेच मोहिते पाटलांचा इगो हा दुखावला गेला. त्याचबरोबर आणखी एक कारण सांगायचं झालं तर मोहिते पाटलांचं राजकीय वैर हे करमाळ्याचे आमदार संजय मामा शिंदे यांच्या सोबत आहे, हे सर्वांनाच माहित आहे. आणि खासदार निंबाळकर यांनी आपली मैत्री मोहिते पाटील यांच्यासोबत सोडून आमदार संजय मामा सोबत जोडली. हाच प्रकार मोहिते पाटील यांना खटकल्याचे देखील मानले जाते आणि याच कारणाने अकलूजचे मोहिते पाटील दुखावले गेले. या झाल्या चुका, तर अशा चुका राजकारणात सुधारता येतात. मात्र खासदार निंबाळकर यांनी तसा कोणताच प्रयत्न केलेला दिसत नाही. या उलट इनडायरेक्ट मोहिते पाटलाविरोधात आपली भूमिका ठाम ठेवली. त्यामुळेच धैर्यशीलची ठिणगी ही शिवरत्नवर पेटली, मात्र आग भाजपच्या मार्गात लागली. भाजपमध्ये बंडखोरी होऊ नये यासाठी गिरीश महाजनांनी देखील मोठा प्रयत्न केला, मात्र हा प्रयत्न खूप उशीर झाल्यानंतर करण्यात आला. तुम्ही म्हणाल, असं कसं? तर मित्रांनो, ज्यावेळेस खासदार निंबाळकर यांची उमेदवारी घोषित झाली तेव्हा खासदार निंबाळकरांनी सगळ्यांचे आभार मानले, मात्र मोहिते पाटील यांच्याबद्दल चकार एक शब्द देखील काढला नाही. म्हणजेच खासदार निंबाळकर यांना ही बंडखोरी हवी होती का?
का मोहिते पाटलांचं खच्चीकरण करायचं होतं त्यांना, हेच प्रश्न सध्या उभारतात. त्यामुळे आज शिवरत्नवर उभारलेली परिस्थितीला केवळ भाजपच्या डावपेचाचं राजकारण आणि खासदार निंबाळकर यांनी मोहिते पाटलांचं केलेलं खच्चीकरण जबाबदार असल्याचं दिसतं. त्यामुळे भाजप नेत्यांनी आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांच्यासोबत सागर बंगल्यावर चर्चा करू दे किंवा मेघदूत बंगल्यावर चर्चा करू दे, बंडखोरी ही धैर्यशील मोहिते पाटलांचीच आहे. त्यामुळे एकाच घरात दोन पक्षाचे अस्तित्व निर्माण होणार असल्याचं दिसतंय. म्हणजेच मागील काही वर्षांपूर्वी याच मोहिते पाटील कुटुंबात प्रतापसिंह मोहिते पाटील हे भाजपमधून खासदार झाले, तेव्हा विजयसिंह मोहिते पाटील हे राष्ट्रवादीत होते. तशीच राजकीय परिस्थिती देखील आज निर्माण झाली. त्यामुळे मोहिते पाटील कुटुंबात बंडखोरी आणि संघर्ष हा काही नवा नाही.